जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला लोखंडी रॉड व दांड्याने बेदम मारहाण झाल्याची घटना कुडाळ तालुक्यातील येथे आज घडली संबंधित कुटुंबियांच्या काचा फोडून त्यांचे नुकसान भेट घेतली असता त्यांनी याबाबत माहिती दिली याबाबत मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला आहे नमस्कार मी विजय चव्हाण राहणार पिंगुळी धुरी टेपनगर माझ्या इथे प्रकार झाले त्याच्याबद्दल मी बातमी देतो आहे की मी इथे घर बांधलं म्हणजे घर बांधताना मी जागा घेतलेली एक गुंटा मला घरखोरी यादीमध्ये घर मंजूर झालेलं त्याच्यात मी घर बांधण्यासाठी एक गुंटा जागा घेतली ते ती जागा पेट्रोल पंपामध्ये बांधवली खरंतर डॉक्टरांचा पेट्रोल पंप होता तिथे ती जागा गेली त्या कारणाने त्यांनी मला त्याच्यामार्फत दुसरी जागा तुला एक बाजूची घे म्हणून इथे मला बाजूला जागा दिली त्यांची आणि मी तिथे घर बांधलं घर बांधून वगैरे मी इथे आहे आता त्यांच्यानी तो प्लॉट याला अक्षय दर्ये म्हणून यांना दिला आता माझी जाग वाट येणे जाण्याची सगळी वाट वगैरे सगळी अडवली मग त्या अडवून आता मला इथे दादागिरी करतात ते इथे राहायचं नाही घरात इथे घर पण तुमचे दिसलं नाही पाहिजे माझ्या जमिनीत घर आहे मी बनावलेकर डॉक्टरांना खूप वेळा मी त्यांच्याजवळ गेलो मी त्यांना सांगितलं मला तुम्ही जमीन दिली त्याची मला काहीतरी लेखी पत्र कागदपत्र द्या दहा बारा वेळा मी त्यांच्याजवळ जाऊन मागितली काही लेखी कागदपत्र दिली नाही आणि आता अक्षय जगेंना ती जागा विकली का जा ते माझ्या बरोबर दादागिरी करतात मी या जमिनीचे कागदपत्र मागले ते देत नाही म्हणून मी कारण काही असेल म्हणून शोधायसाठी जरा प्रयत्न केल्यावर मला कळलं की या जमिनीवर कर्ज आहे पस्तीस लाख रुपये सिंधुदुर्ग बँकेचं त्यामुळे ते मला त्यांचं कर्ज फिरल्याशिवाय मला एनओीप भेटणार नाही त्यांना आणि मला काहीतरी जागा ते नावावर करून देणार नाही असं हे सगळं झालं आणि आता ते अक्षय जगे हा माणूस आता माझ्यावर दानगाई करतात आणि मला इथून मारला आणि माझ्या बायका मुलांना लावण्याचा प्रयत्न करतात ते खूप दादागिरी करतात येऊन जाऊन शेवागाळ करतात समोर माझ्या घराच्या समोर गडगा बांधलेला आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी गडगा बांधून माझ्या गाडीला व्हॅन या गाडीला माझ्या त्यांच्या आग लावली आहे मी त्याची कंप्लीट पोलीस स्टेशन मध्ये केली एन सी केले त्याच्यानंतर त्यांच्यानी पोलिसांनी काही दखल घेतली नाही पण एनसी वगैरे लिहून घेतली त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी गुंड घेऊन आला दहा आठ दहा माणसं घेऊन आला आणि येऊ तुम्हाला घरात माणसं दिसणार नाही हे घरात मारून टाकून वगैरे अशी खूप धमकी दिली त्याने मला त्याच्यानंतर ती धमकी दिल्या तरी पण मी पोलीस स्टेशनात जाऊन सांगितले ती एनशील मी दिली अशा मी चार ते पाच एनशी दिल्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस काय दखल घेत नाही त्या दिवशी रात्री परवाच्या दिवशी रात्री दहा साडे दहा वाजता ते आले त्यांच्यानी येऊ येऊन इथे डायरेक्ट येऊन आम्हाला मारहाण केली आणि माझ्या गाड्या वगैरे फोडून टाकल्या माझ्या गाड्यांचा वगैरे सगळा सत्यानाश लावलाय आणि पूर्ण ते ह्याच्याबद्दल मला न्याय मिळावा हे मी विनंती करतो हा आ, ये ही हाताला वगैरे माझ्या ही बघा ही माझी मुलगी ही पोलीस भरतीमध्ये हे करते त्याला आता हे हाता हाताला त्याच्या त्यांनी लाटे हे मारले लोखंडी रॉड त्याचा हात फ्रॅक्चर झाला त्या आता याने काय करावं पोलीस भरतीसाठी ही काय करणार ती रोज सकाळी उठून पोलीस ते भरतीसाठी प्रयत्न करत होती ते सकाळी व्यायाम वगैरे जात होती सगळी रनिंग वगैरे सगळं करत होती आता याचं आयुष्य व हे झालं काय करायचं आम्ही मी माझी बायको मोल मजुरी करून आम्ही एक एक रुपया साठून या मुलांसाठी एवढं घर बांधलं एक गुंठा जागा घेऊन घर बांधलं आणि हे लोक आम्हाला आता त्रास देतात नाहक त्रास आहे बाकी काही नाही मला न्याय मिळावा ही विनंती हिच्या पण डोक्याला बघा इथे जखम झालेली आहे हिच्या पण डोक्यावर त्यांनी रॉड मारला ऐकला ह्याच्या पण याच्यावर रॉड मारून त्यांनी जखम केली आहे त्यात याच्या पण डोक्यावर हे करून त्याच्यानी हे केलं ऐकलं ही बघा तेव्हा पण पाठीमागे पण ते गडगा बांधत असणार तेव्हा पण हिला ढकलून दिली तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघाय खुना येते तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघायचे खुणा दिसते गडगा बांधते वेळी त्यांच्याने हे केलं गडगा बांधत होते तेव्हा काल त्या कालच्या रात्री हिला पण मारहाण बायकोला मजा केली माझ्या मुलीला मारहाण केली हिच्या बायकोच्या पाठीत दांडा वगैरे घातला डोक्यावर त्याच्या रॉड मारला मुलीला मजा मारलं मुलग्याला मारलं मला सुद्धा मारलं आणि नको नको त्या शिवी गाळ दिल्या आम्हाला मुलग्याची तर माझ्या नर्दीत आपण त्याला मारण्याचा प्रयत्न करत होते खल्लास मारणार तुम्हाला म्हणतात पूर्ण खल्लास मारून टाकणार जीवे मारण्याची धमकी आम्हाला देता येत त्याच्याबरोबर दखल जरा घ्यावी आणि मेहरबानी करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती करतो मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी कुडाळ पोलिसांची भेट घेत या प्रकरणाचा निपक्षपातीपणे तपास व्हावा अशी मागणी देखील केली तसेच या पीडित कुटुंबियाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा देखील धीरज परब यांनी दिला आहे यावेळी उपजिल्हाध्यक्ष कुणाल किनाळेकर जगन्नाथ गावडे प्रशमेश धुरी यतीन माजगावकर चेतन राऊळ विजय झांभळे आदी उपस्थित होते बिरोन्यूज कोकणलाय ब्रेकिंग कुडाळ पिंगुळी धुरीटेप नगरमधील विजय चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना भेटलो आहोत त्या ठिकाणी जी काही वाहनांची तोडफोड झाली जखमी ज्या त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांची आम्ही विचारपूस केली त्या कुटुंबियांच्या पाठीशी मनसे पक्ष खंबीरपणे उभा आहे असं त्यांना आश्वासित करून त्या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आता आम्ही कुडाचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिले आहे त्या निवेदनामध्ये आम्ही जे काही नुकसान झालं आहे जे काही त्यांना त्या कुटुंबीय जखमी झाले आहेत त्याची सर्व माहिती देऊन या सर्वांमध्ये तीनशे सात म्हणजे आताच एकशे नऊ सेक्शन ह्या सर्व आरोपींवर लावावे आणि ह्या आरोपींचा जो मुख्य सूत्रधार आहे भूमाफिया त्या भूमापियाला पण यामध्ये आरोपी करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे ऑन कॅमेरा त्या कुटुंबियांनी त्या सर्व व्यक्तींची नावं सुद्धा कॅमेऱ्यासमोर आमच्या घेतलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आज न्याय द्यायला आज कुठलाही राजकीय पक्ष त्या ठिकाणी उभा राहिला नाही पण सर्वप्रथम मनसेने त्या कुटुंबाला भयभीत दे झालेल्या कुटुंबाला धीर दिलेला आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्या कुटुंबियाला न्याय या ठिकाणी देणार आहोत खरोखर अतिशय निर्गुणपणे मारहाण झाली त्या एक आमच्या महिला ताईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे ती महिला कुटुंबीय आहे त्याच्या डोक्यात टाके पडलेले आहेत मुक्कामार झालेला आहे एक दोन्ही त्यांच्या ज्या चारचाकी गाड्या आहेत त्यांची तोडफोड झालेली आहे याआधी त्या गाड्या जाळण्याचा देखील प्रयत्न झाला त्याविषयी ते कुटुंबियांनी त्या या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे परंतु आज त्या कुटुंबाला खरोखर न्याय द्यायची न्यायाची आव गरज आहे त्या भयभीत कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सदैव राहणार आहोत आणि जी काही ही घटना घडलेली आहे त्याचा पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून आम्ही या संबंधित कुटुंबाला न्याय देणार आहोत या निवेदनाच्या अनुषंगाने पोलिसांनी जर कारवाई नाही केली किंवा कुठल्याही गोष्टीची कसुराई बाळगली तर कुडाळमधील सर्व राजकीय पक्ष सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांना एकत्रित करून कुडाळ पोलिस स्टेशनला आम्ही मोर्चा आणणार आहोत कारण ही प्रवृत्ती वाईट आहे ह्या प्रवृत्तीला आज खेचण्याची गरज आहे